इथं देवाचं दर्शन कोणाला झालं का हो? पण त्याच्या अगोदर महाराज देवाला जर घरी आणायचं म्हणलं आणता येतं का हो? येतं का महाराज? नाही आणता येत. पण लक्षात ठेवा, आज या ठिकाणी शितोळे परिवार भाग्यवान का आहे? जिथे कीर्तनाची जागा तिथे मग देवाला घरी आणायचं अवघडली नाही महाराज.
पांडुरंग
इथं मगा दोन तासापासून जगाचा मालक इथे विनेकरी बाबाच्या रूपामध्ये, बरोबर आहे का? आणि देव बघितलाय नाही असं काही म्हणत जाऊ नका कधी, बरोबर आहे का? एखाद्या चिंचेचं झाड एखादं असावं आणि त्या जर चिंचेची एखादी चिंच फळ तोडून आणलं आणि तुम्हाला मी विचारलं हे काय आहे, तर तुम्ही काय सांगचाल? हा, हे बघितल्यावर तुम्ही काय म्हणतात? चिंचच आहे. आणि तिथली, बरोबर आहे का, तिथली ही चिंचच आहे आणि ही माझ्या हातातली ही चिंचच आहे, बरोबर आहे का? मग मला सांगा, आपली निर्मिती कोणा कोणाच्या अंशापासून आहे हो? हा, देवापासूनच आहे ना. अहो देवातला अंश आपल्यात आज शिल्लक आहे, बरोबर आहे का? मग जर त्या चिंचेत झाडा आपण चिंच म्हणतो, मग आपण देव कशावर नाही? आपण सुद्धा सर्व देवच आहोत हे लक्षात ठेवा. इथं उभारलेला बसलेला सर्वजण देवच आहेत, कारण आपल्या अंतरंगामध्ये त्याचाच अंश आहे का? अंश नाही. जर तुम्ही या चिंचेच्या झाडाला चिंच म्हणत असाल तर इथं प्रत्येक जण देवच आहे, पण या देहाला बाधा झालेली आहे. आलं का लक्षात? मीपणाचे असेल, अहंकाराचे असेल, विकाराचे असेल, हे बघा नाम कसं सांगितले हो महाराज? अमृता होनी गोड, गोड आहे ना, पण आपल्याला गोड लागतं का ना भगवंताचं नामस्मरण? हा बघा महाराज, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू का लागतं नीट लक्षात घ्या. आता एखाद्या वेळेस तसं होऊ नये, पण झालं, एखाद्याला सर्पदंश झाला तर आपण प्राथमिक उपचार महाराज घरच्या घरी बघतो, बरोबर आहे का? त्याला कडुलिंबाचा पाला देतो खाऊन, म्हणजे टेस्ट करतो खरंच काय झालंय का, म्हणजे माहिती नसल्यावर टेस्ट करतो, बरोबर आहे का? तर त्याला तो कडू असणारा पाला कसा लागतो, बरोबर आहे का? जर विष बाधा झाली असेल तर त्याला कडू असणारा पाला गोड लागतो. याच्या विरुद्ध ज्याला सर्पदंश झालाय त्याला जर गोड असणारा गुळ खायला दिला तर त्याला तो कडू लागतो.
काय लागतो? गोड असणारा गुळ ज्या अर्थी कडू लागतो त्या अर्थी ओळखायचं विष बाधा झालेली आहे. जर या ठिकाणी संत सांगतायत नामस्मरण गोड आहे, ज्या अर्थी ते आपल्याला कडू लागतं त्या अर्थी ओळखायचं आपल्याला विषयाची बाधा, विकाराची बाधा झालेली आहे. मी मगा सांगितले, सांगणाराचा अधिकार मोठा आहे, बरोबर आहे का? म्हणून कोण सांगतं हे नीट लक्ष द्या. तुकोबाराय सांगतायत त्या अर्थी हा नामस्मरण गोड आहे, पण ते आपल्याला कडू का लागतं? तर आपल्याला विषयाची बाधा झाली. बरं, आताचं युग कुठलं युग आपण म्हणतो? कलियुग आहे, बरोबर आहे. मग आता एवढं मी लय मोठं बोलू नये तरी बोलतो थोडंसं माफी मागून. महाराज, आपल्या गावामध्ये सप्ते किती असतात? पहिले किती होते? एक होता. आता एकंदरीत जर बघितलं परमार्थ वाढलाय का कमी झालाय? वाढलाय, बरोबर आहे. हा, म्हणजे बघा, एक सप्ताह होता, दोन सप्ते झाले, अन्नदान देणारे वाढले, भजनीकरी वाढले, समदे वाढले. मग कली का झोपलाय का हो? युग कुठलाही आहे? मग कलियुगामध्ये बाकीच्या समध्या घटना घडायला लागल्यात. कोण कुणाबरोबर पळून चाललंय, कुठं काय अत्याचार व्हायला लागलाय, समजे दरोडो खून, समज समज कली व्यवस्थित करायला लागलाय, बरोबर आहे का? मग इथं परमार्थाच्याच बाबतीत कली काय झोपलाय का? परमार्थ वाढायला, एकाचे सप्ते दोन व्हायले, दोनाचे चार चार व्हायला लागले, बरोबर आहे का? मग नेमका कली काय करायलाय? कली अजिबात झोपलेला नाही. तुमच्याकडे ग्रामपंचायत इलेक्शन असतं, बरोबर आहे, पाच वर्षांनी प्रत्येक गावामध्ये असतं. तुमच्याकडे म्हणजे आमच्याकडे नसतं असं नाही. आपण उद्या मतदान आहे म्हणल्यावर आपण रात्री काय करतो? फोडाफोडी, बरोबर आहे. उद्या मतदान आहे, भले दिवस तिकडं फिर, पण रात्रीच्याला आपण कार्यक्रम मोक्का करतो, बरोबर आहे का? आतनं माणसं फोडून टाकतो. तू तिकडं फिर, काय आमची अडचण आहे, तिकडं फिर दिस ती समजा बरोबर, पण मत कुठं टाक? इकडं टाक. म्हणजे आपण काय करतो, आतनं पोखरून टाकतो. तशा प्रकारे तुम्हाला जरी परमार्थ वाढत दिसला असला तरी कलीनं काम आतनं चालू केले. काय केले? प्रत्येकाला आतनं पोखरायला सुरुवात केली आणि प्रत्येकाचा भावच काढून घेतलाय, बरोबर आहे का? महाराज कीर्तन सांगतोय, चांगलं वाटावं, चांगलं मानावं म्हणून. देवासाठी कोणी कीर्तन करत नाही. एखादा गायक गायन करतोय देवासाठी न करता, कारण प्रत्येक हा कलाकार म्हणून लक्षात येते का मी सांगतोय? कली हा या ठिकाणी अतिक्रमण करत आहे, त्यामुळे सावध राहा. तुमच्याकडे इथं जमीन आहे, बरोबर आहे का? भरपूर बागायत भाग आहे, त्याच्यामुळे जमिनीला फार महत्व आहे. इथं पडीक जमीन कोण ठेवतो का हो तुमचं? हा, पडीक जमीन का ठेवायची नाही महाराज? कशामुळे ठेवायची नाही पडीक जमीन? बरं, पडीक ठेवल्यावर होतं काय?
हा, महाराजांनी सांगितलं तिथं काय होतं, गवत वापतं, तण वापतं, वाबळी वापतात. हे जर तिथं पडीक ठेवलं की होतं, आणखीन काय होतं? हा, हे महत्वाचं आहे बघा. जर पडीक जमीन ठेवली, शेजारी प्रत्येक वेळेस एक एक काय म्हणायचं त्याला, एक एक तास एक एक तास आपल्या जमिनीवर अतिक्रमण करतो. पडीक ठेवली की बरं का, पहिलं काय होतं, तण त्या ठिकाणी माजतं. दुसरं काय होतं, अतिक्रमण होतं. मग अतिक्रमण सहजासहजी निघते का हो? इथपर्यंतच माझा आहे पाईपलाईन बघ म्हणणार, इथपर्यंत माझी पाईपलाईन आहे, हे ते ते. मग मोजणी करा, हे करा, मग ते समद बनवा, समद कुटाणा करतो. त्याच्यामुळं ही सुद्धा आपली जमीन आहे, नीट लक्षात ठेवा. तेता देववेता, त्या भगवंतानं हा देह आपल्याला दिलेला आहे, पिकवायचा आहे, पडीक ठेवू नका. समजलं का? हा जर आपण पडीक ठेवला, ज्याप्रमाणे पडीक शेतामध्ये तण वाजतं तशा प्रकारे या देहामध्ये विकार उगवतात.